नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सागर राठोड पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, तुम्ही माझ्या मागे बघू शकता गहूची लागवड केलेली आहे. तर मित्रांनो, जर आपण गहू लागवड करत असाल तर आपल्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, आपल्याला गहूच्या पिकांची फुटव्याची संख्या वाढवायची आहे का? तर मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा आणि शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी बंधूंपर्यंत शेअर पण करा मित्रांनो. मित्रांनो, गहूचं चांगलं उत्पन्न काढण्यासाठी फुटव्यांची संख्या खूप महत्त्वाची असते. जास्त जर फुटव्यांची संख्या असेल तर आपल्याला उंब्यांची संख्या पण जास्त भेटेल आणि आपलं उत्पन्नसुद्धा चांगलं निघेल मित्रांनो. मित्रांनो, सुरुवातीला गहूमध्ये काळा मावाचा अटॅक येतो आणि आपल्याला काळ्या मावासुद्धा नियंत्रण करणं गरजेचं असतं मित्रांनो. तर आणि फुटव्याची संख्यासुद्धा आपल्याला जास्त घ्यायची असते. तर मित्रांनो, फुटव्याची संख्या वाढवण्यासाठी I C L या कंपनीचे अकरा छत्तीस चोवीस न्यूट्रिवँट आणि सिलेक्ट झिंक ह्या ह्या दोन प्रोडक्टसोबत आपण कोणतंही एक आपलं साधं इमिडाक्लोप्रिड किंवा सुपर कॉन्फिडर येतं हे घेऊ शकतो आणि आपण फवारणी करू शकतो मित्रांनो. अकरा छत्तीस चोवीसमध्ये अकरा टक्क्यामध्ये नायट्रोजन, छत्तीस टक्क्यामध्ये फॉस्फरस आणि चोवीस टक्क्यामध्ये मित्रांनो पोटॅश असल्यामुळे आपल्या पिकाची ओव्हरऑल संपूर्णपणे ग्रोथ होते. चांगल्या आपल्याला फुटव्यांची संख्या मिळते छत्तीस टक्के फॉस्फरस असल्यामुळे आणि अकरा टक्के नायट्रोजन असल्यामुळे ग्रोथसुद्धा चांगली मिळते मित्रांनो पिकांची. आणि त्यासोबत झिंक वापरल्यामुळे पिकांमध्ये काळोखी येते, पिकां गहूमध्ये चयापचय प पचनाची क्रिया वाढते आणि चांगल्या फुटव्यांची मदत होते आणि रोगप्रतिकार क्षमतेला बळी जातं, बळी पडत नाही आपलं पीक. यामुळे आपल्याला जास्त फुटव्यांची संख्या मिळते मित्रांनो. म्हणून आपण हे तीन प्रोडक्ट वापरून आपल्या पिकामध्ये फुटव्यांची संख्या वाढवू शकता मित्रांनो. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Farming Life Sagar Rathod या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आणि आपल्या शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करा. धन्यवाद.